धन्यवाद बरं का.
आवाज येतो का दादा?
येतो, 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 येतो.
क्लिअर आहे ना?
हा, एकदम क्लिअर, व्यवस्थित, व्यवस्थित, व्यवस्थित. आत्ताच दोन मिनिट दोन मिनिटापूर्वी मी आता अमोलदादाच्या लाईव्हला गेलो होतो.
स्वागत तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. जेवण झालं का? कोणाच्या?
अमोल दादाच्या लाईव्हला.
अमोल दादांची लाईव्ह चालू आहे का?
हा, चालू होती. दादा म्हटलं जॉईन लाईव्ह घेतोय आणि दादा सोबत म्हणे हो का, ठीक आहे ठीक आहे म्हणे. अ, ताई आले आहेत.
मला नाही आलं.
नाही, इतके त्यांनी चालू केली. मला आज त्यांचं नोटिफिकेशन पहिल्यांदा पडलं दादा.
हा, मला नोटिफिकेशन नाही आलं.
शिलाताई हो का? नाही नाही, मला
शिलाताई, जय भीम. स्वागत आहे.
जय भीम शिलाताई.
जेवण झालं? Like done.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तेच म्हटलं बघू आता जॉईन लाईव्ह करू म्हटलं, कशी होती म्हटलं आपली म्हटलं. आवाज कमी कर. अतिशय अवघड आहे राव. अ, मुंबई कल्याण सोडून कुठे गेले हो बहा बहार. बरं का. तेच तर.
दिसले का महेश दादा?
शिलाताई जय भीम.
नाशिकचे दादा जय भीम करतात तुम्हाला शिलाताई.
केस गेले पार आणि दादा काय बोलणार आहे, जे ते बरं आहे. <laughs>
हा,
केस गेले सगळे डोक्यावरचे हो.
जाऊ दे, केस होतील परत. केसाचं काय टेन्शन.
हा ना. सध्या श्रावण आहे त्यामुळे काहीच करत नाही, दाढी बिडी काहीच नाही सध्या ना, आपली बंद आहे सध्या.
हो का?
हा ना. त्या दिवशी बघितलं म्हटलं चला बघू म्हटलं, दादाला विचार म्हटलं, घेऊ म्हटलं लाईव्ह जॉईन म्हटलं. ठीक आहे म्हटलं. मग सरला ताई म्हणे दादाला घ्या म्हणे. सरला ताई मला बोलल्या का म्हणे जॉईन लाईव्ह घ्यायची का म्हणे दादा. म्हटलं ताई मला काही माहिती नाही. आणि मुळात म्हणलं जॉईन लाईव्ह कशी मला अं, दादा खरं जॉईन लाईव्ह कशी काय चालू करायची हो नक्की? हॅलो, आहे का? शिलाताई जेवण झालं का बोला, कमेंट करा. बोला ना.
हॅलो.
हा बोला ना, बोला ना.
तुम्हाला एक व्हिडिओ पाठवतो, त्याच्यामध्ये मी शूटिंग केली आहे. अं, म्हणजे हे दाखवतं की जॉईंट लाईव्ह कशी घ्यायची.
ओके. हा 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 हा.
तो व्हिडिओ पाठवतो मी आणि युट्यूब आयडी आहे ना माझी, त्याच्यावर पण अपलोड तो व्हिडिओ जॉईन लाईव्ह.
हा. असं असं. शिलाताई काय म्हणताय, कधीतरी मला तर कधीतरी मला तरी सपोर्ट करायला येत जा. ताई नक्कीच नक्कीच. उद्यापासून मी ठरवलंय, उद्यापासून प्रत्येकाच्या लाईव्हला सपोर्ट करायचं बरं का, प्रत्येकाच्या लाईव्हला. कारण की मी आहे ना गेल्या दोन तीन दिवस आहे ना थोडं प्रॉब्लेम होता ना, त्यामुळे मी होत नव्हतो लाईव्हला कारण कोणाच्या.
उद्या
तुम्ही मोठे माणसं आहात, कधी कधी लहान बहिणीच्या मदतीला धावून येत जा. नक्कीच नक्कीच नक्कीच. दादा तुमचा आवाज अटकतोय अनिल दादा. गणेश दादा, अनिल दादा, दिल से जय भीम, दिल से दिल तक क्रांतिकारी जय भीम. झालं का जेवण तुमचं? दादाला विचारा मी किती लाईव्ह वर सपोर्ट आहे असं. ओके. अनिल दादा अटकले अनिल दादा. रावण बक्कासूर, जेवण झालं का अनिल दादा? अरे बाप रे बाप, रावण दादा काय म्हणता, काय चाललंय? जय भीम तुम्हाला. गणेश दादा जय भीम तुम्हाला.
समोर
तुम्ही अटकत होते ना?
मी असं बसलो तसं बसा.
सरळ बसायला गेलं का थोडं ते ते टेकता येत नाही हो, त्यामुळे मी व्यवस्थित बसलोय असंच एकदम सरळ व्यवस्थित. घ्या आजचे दिवस सांभाळून, तसं विसा जाऊ द्या, काय करणार आहे आता. काय करणार आहे, जे ते बरं आहे. आवाज येत नाही तुम्हाला मोबाईलचा? एकच मिनिट थांबा दादा, एकच मिनिट थांबा.
बंद करू नका कॅमेरा, बंद करू नका.
हा, एकच मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट थांबा, एकच मिनिट. ओके. रावण दादा, रावण दादा कुठे गेले? नमस्कार अनिल दादा, जय भीम. नमस्कार नमस्कार रावण दादा. धन्यवाद दादा, धन्यवाद. बाई काय म्हणता अनिल दादा, मग काय चाललंय तुमचं?
मस्त मजेत चाललंय. तुमचं काय चाललंय?
आमचं काय नाही, खायचं प्यायचं आरामशीर व्यवस्थित.
रावण दादा, दादा बोला, जेवण झालं का? आणि दादाला विचारा मी किती लाईव्ह वर सपोर्ट सपोर्टर आहे. हो गणेश दादा बरोबर आहे.
हा.
अं, तुम्हाला पण दिलसे जय भीम.
खूप खूप धन्यवाद सर्वांना सपोर्ट करता त्याबद्दल.
शिलाताई धन्यवाद, धन्यवाद. लताताई काय आहे, कॅमेरा बंद केला तर दंड बसेल बरं का. बरं बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, हरकत नाही. <laughs>
मला कमेंट नाही दिसत.
नाही ना, आहे ना कमेंट, अहो खाली कमेंट बघा.
कुठे आहे कमेंट?
शिला अं, शिलाताई बोलते अनिल दादा, महेश दादा अं, तुम्ही खूप सुंदर दिसताय.
चॅट.
अरे बापरे, बघा शिलाताई काय म्हणताय बघा. आणि शिलाताई बोलते हो दादा आवाज येत आहे.
<laughs>
हा. बघा ना बघा ना, त्याच्यात खरं बोलायचं ना.
कोण बोलतंय?
नाही नाही, शिलाताई बोलताय, शिलाताई.
कोण बोलतंय? कोण तुम्ही? तुम्ही सुंदर दिसतात का असं?
हा, शिलाताई कमेंट करताय की अं, अनिल दादा, महेश दादा तुम्ही सु- खूप सुंदर दिसताय असं. कोणत्या अँगलनी सुंदर दिसतोय सांगा बरं.
ओके. महेश दादा, महेश दादा, महेश दादा, लाजून दाखवा एकदा.
बोला ना. बोला ना.
इश्श मला लाज वाटते.
<chuckles> इच्छा आहे, लाज वाटते, लाज वाटते.
तुमच्या स्टाईल मध्ये. हा.
अ, लाज वाटते. शिलाताई काय म्हणताय, जेवण करत जा पोट भरून, लाईव्ह साठी उपाशी राहू नका. लाईव्ह काय आहे? आईला काय व्यवस्थित कमी दिसत का नाही हो? लाईव्ह तापले राहिले पण पोटात मारायचं नाही. कमेंट मध्ये दिसतंय का हो?
हो हो दिसले आता.
समीक्षाताई बोलताय माझ्या नमस्कार नमस्कार समीक्षाताई.
भरभक्कम खायचं.
अनिल दादा, अनिल दादा आता काय मी दिव दिसत नाही का तुम्हाला? बघा लता ताई काय म्हणताय बघा.
बाई तुम्ही नाही दिसलं तर कसं होणार?
<chuckles> हा ना.
आमचं तिकडे येणं बंद होईल.
महेश दादा जेवण झालं का? हो समीक्षाताई जेवण झालं माझं.
इकडे काय? आता ताई जय अं, जय भीम, नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह झालं का जेवण बोला. आता काय बोलायला लागलं मला.
आणि दादा तुमच्या आणि दादा तुम्हाला कमेंट खूप स्लो दिसताय बरं का, खाली आहे ना कमेंट भरपूर आहेत.
एवढा वेळ कमेंटच नव्हतं दिसत.
अरे बापरे. गणेश दादा बोलते अनिल दादा लाईव्ह वर घेऊन चुकी झाली का आमची, कमेंट वर का दुर्लक्ष करत आहेत?
नाही दिसत का? दिसतात दिसतात आता.
अहो गणेश दादा काही नाही, त्यांचा थोडा नेटवर्कचा इश्यू आहे त्यामुळं. गणेश दादा बोलताय लता ताई नमस्कार, जेवण झालं का?
हा महेश दादा, हा, महेश दादा, महेश दादा कमेंट वाचतायत, मला जरा दिसले नाही तरी.
Okay okay. लताताई बोलते अनिल दादा मी नाही दिसत का?
समजून घ्या जरा. लताताई समजून घ्या.
लताताई तुम्हाला विचारते अनिल दादा तुम्हाला दिसत नाही का मी असं? धन्यवाद रावण दादा. लताताई बोलते गणेश दादा नमस्कार. गणेश दादा बाय करताय.
गणेश दादा.
गणेश दादा थांबा, कुठे चालले? थोडा नेटवर्कचा इश्यू आहे त्यांना, त्यामुळे दिसत नाही ते बरं का.
तेच ना. थांबा, होईल थोडा प्रॉब्लेम सॉल्व एक मिनिट.
हा नेटवर्कचा इश्यू आहे त्यामुळे दिसत नाही अनिल दादा थोडं कमेंट बरं का. थोडं समजून घ्या अनिल दादा तुम्ही सर्व.
जेवण झालं का महेश दादा?
हा भाऊ, जेवण झालं, आता बसलो होतो.
बोला लता ताई बोला, सर्वांनी बोला.
मी तुमचीच वाट पाहतो म्हणलो, केव्हा म्हणलो तुम्ही लाईव्हला याल असं.
काय होऊन जाऊ द्या गाणे, सुरुवात करा.
चला कमेंट करा.
हा?
सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. माझ्या लाईव्हला, माझ्या आणि अनिलाच्या लाईव्हला आल्याबद्दल तुम्ही सर्वांचा खूप खूप मनापासून धन्यवाद बरं का.
झालं?
आणि खूप चांगला सपोर्ट करताय तुम्ही, त्याबद्दल खरंच तुमचा धन्यवाद.
आणि दादा तुम्हाला आणि दादा तुम्हाला नेटवर्क नाही, तेच ना, नेटवर्क प्रॉब्लेमच चाललाय ताई, काय
तेच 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 तेच. आता बरोबर दिसतंय.
महेश दादा,
बोला ना.
तुमच्या स्टाईल मध्ये एक गाणं होऊन जाऊ द्या.
माझ्या स्टाईलमध्ये गाणं कोणतं गाणं म्हणू?
लता ताई.
पाखरा आजाद केलं तुला.
हा बोला बोला.
<laughs>
चालतंय चालतंय. वहिनीने झाडं घेऊन यायला पाहिजे मागे. हा.
<chuckles>
वहिनी आहेत का?
हा.
हा, तो नका, नाही तर झाडू पाठीमागे.
आपल्याला नाही नाही जागी आपल्याला फुल परमिशन आहे गोष्टीसाठी, काही टेन्शन नाही आपल्याला.
हा.
हा, पहिले वाटलं होतं मला परमिशन नसलं पण.
बोला बोला. बोला गाणं बोला. हिंदी नका बोलू, फक्त मराठीत बोला.
शिलाताई नाही ना, तुम्ही सुरुवात नाही नाही तुम्ही मोठे नाही, तुम्ही मोठे तुमच्यापासून सुरुवात करा ना पहिले.
बरं ठीक आहे.
बरं.
प्रेम वर वरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं.
डंडन टडन.
<laughs> गद्दारी करून तू म्हणते गद्दार मला.
<laughs> हा, काय आवाज आहे, वा वा वा.
पाखरा
<chuckles>
आजाद केलं तुला.
महेश दादा काय म्हणताय लता ताई?
रेखा ताई.
शीलाताई बोलताय जय संविधान, जय भीम, जय संविधान. ओके, शीलाताई बोलताय जय महाराष्ट्र. रेखाताई बोलताय, रेखाताई आलेले आहेत. दादा नमस्कार.
रेखा.
लताताई बोलताय महेश दादा पाण्याला जाते डान्स मध्ये, डा काय डान्स. महेश दादा वा वा, म्हणजे डान्स करू मी आता, वा वा.
करा करा करा.
लताताई एवढंच बाकी होतं.
करा करा महेश दादा, करा डान्स. हो करा, हो करा, दोन मिनिटं.
एवढंच बाकी होतं.
हा.
नाही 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 नाही.
मला एवढा छान डान्स जमलाय ना.
रेखाताई नमस्कार करताय.
महेश दादा, तो डान्स आहे ना एवढा छान जम मला जमणार नाही तो डान्स.
हा बोला ना. नाही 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 दादा, ते मुळात म्हणजे असं आहे की मी तो टाकला व्हिडिओ त्याला आणि त्याला व्ह्यू चांगले आले बरं का.
स्वागत आहे, नमस्कार लाईव्हवर.
त्याला ना माझ्या मते काहीतरी साडेपाच के व्हिडिओ आले, म्हणजे व्ह्यू आले त्याला.
हो का?
हो, लताताई बोलते आणि दादा कधी हसून घ्या. आणि प्रियंका ताई लगेच बाय का बरं करताय? प्रियंका ताई तुमची कमेंट दिसत नव्हती हो, पहिली कमेंट तुमची दिसते मला आता.
ते पाय नाही ते प्रियंका. हाय हाय. हाय.
असं का? म्हणजे रागामध्ये रागामध्ये डायरेक्टली.
<laughs> प्रियंका ताई नमस्कार, जय भीम, स्वागत आहे लाईव्हवर, बोला. प्रियंका ताई जय भीम, नमस्कार, बोला. झालं का जेवण? महेश दादा नमस्कार.
महेश दादा करावं माय. नाही बोलत ताई, नाही नाही नाही.
<coughs>
बाकी काय म्हणता माने दादा?
असं. बोला कमेंट करा सर्व.
तुम्ही दाढी वाढवली असती ना, भारी वाटलं असतं बरं का, दाढी वाढवली असती तर.
वाढवली वाढवली होती.
मग का बरं काढली मग? आपण बघा श्रावण कट्टर श्रावण पाळलेला आहे.
तर आता
लताताई कमेंट करा, कमेंट करा सीसीवर कोण कोण आहे कमेंट अटकले असं वाटतं मला. नाही आहे का?
तसं नाही, आपल्या दराकडे साहित्य जास्त आहेत ना.
बरोबर आहे, चालू आहे कमेंट. आहे कमेंट आहे ना.
<coughs> कमेंट आहे.
माहिती दादा गाणं बोला. ऐका गाणं. <clears throat> ए ते गाणं कोणतं रे? हम्म, गाणं आठवतोय हो नक्की कोणतं गाणं असं?
वहिनी.
मला ना मुळात आहे ना म्हणजे एक पण गाणं येत नाही बरं का वाचता, म्हणजे बोलता येत नाही गाणं, एक पण गाणं येत नाही. एखादं कडवं फक्त. एखादं तुम्हीच गाणं सांगा एखादं. लता ताई तुम्ही गाणं सांगा एखादं. म्हणा म्हणा. आणि आता तुम्ही गाणं म्हणा ना एखादं व्यवस्थित. चांगलं मस्त गाणं का इधर छू जाय. लाजू नका ओ माय, नाही ओ माय, लाज वाटते मला.
होत्या.
अनिल दादा असं गाणं बोला म्हणजे माझ माझं पिल्लू आलं पाहिजे. वा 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 लता ताई तुमचं पिल्लू येणार नाही आता. ते आलं तरी कमेंट मी करणार नाही, कारण की त्या पिल्लाचा बाबू आहे ना जवळ असेल त्याच्यावर आहे का.
कोण आहे बाबा? कोण दिले ताई दादा?
सरला ताई हो.
अच्छा. सात नंबरला एकदम धन्यवाद. मग बोलतो ना.
अमोल दादा आले. अमोल दादा, अमोल दादा स्वागत आहे तुमचं बरं का लाईव्ह मध्ये. खूप खूप धन्यवाद दादा लाईव्ह आल्याबद्दल. लता ताई पिल्लू पिंजऱ्यात कैद आहे, बरोबर आहे. आणि दादा अटकताय मध्ये मध्ये. अमोल दादा नमस्कार बोलताय लता रेखाताई. अमोल दादा हसताय. आणि थोडं नेटवर्क सीसीवर कोणी खाली येऊन कमेंट करा प्लीज. आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी जॉईन करून घ्या माझ्या चॅनलला, माझ्या आणि चॅनलला. एखादा हसताय लताताई म्हणून, लताताई म्हणताय एखादा हसताय बरं का. प्रेम वर भरलं ग तुझं आता मन भरलं ग तुझं, प्रेम वर भरलं ग तुझं आता मन भरलं ग तुझं, गद्दार करू ना तूच म्हणती गद्दार मला पाखरा आजाद केलं तुला. एवढं भारी गाणं आणि एवढं फील गाणं होतं ना, एक नंबर गाणं वाटतं बरं का ते ऐकायला. हा रेखाताई बोलताय.
स्वार्था पायी तुलनात नव्हती.
तुझी इच्छा, आता नवीन जीवनाला तुझ्या देतो मी शुभेच्छा.
देतो मी शुभेच्छा.
आधी चुकलो होतो मी म्हणून.
हा, आता चुकलो होतो मी म्हणून झुकलो होतो मी, आधी चुकलो होतो मी म्हणून झुकलो होतो मी, गद्दार करून तूच म्हणती गद्दार मला पाखरा आजाद केलं तुला. रेखा ताई तेरी बेवफाई भुला ना सकेंगे. इधर आ, इधर आ, एक मिनिट इधर आ, इधर आ, एक मिनिट इधर आ. एक मिनिट आ, इधर, एक मिनिट आ. एक मिनिट आ, इधर. एक. धन्यवाद धन्यवाद लताताई धन्यवाद. रेखाताई बोलताय रुपये दादा नमस्कार. रावण दादा धन्यवाद सपोर्टिंग कमेंट मेसेजसाठी. रावण धन्यवाद धन्यवाद. रेखाताई बोलताय तेरी बेवफाई का भुला ना सकेंगे. ओके. लताताई बोलताय हो ना, आता क- खडूसर असेल ना माय. हा धन्य हो रेखाताई, सॉरी लताताई. म्हणून सरला ताई रात्रीच्या लाईव्हला कोणाच्या येत नाही. मुळात म्हणजे खरं बोलायचं तर ते लाईव्हला असतील पण मग कमेंट करू शकत नाही त्या, त्यांना हसू पण येत असेल. पण बघूयात बरं सीसीवर कोण कोण आहेत, सहा जण सीसीवर आहेत, खाली येऊन कमेंट करा. आणि रावण दादा बोलतोय रेखाताई जय शिवराय. रावण दादा सध्या तुम्ही आहेत कुठे, दिसत नाही कोणाच्या लाईव्हला तुम्ही. मुळात म्हणजे माझ्या लाईव्हला पण दिसत नाही तुम्ही. चला कमेंट करा, कमेंट थांबलेले आहेत तुम्ही सर्वांच्या, कमेंट करा. अरे अमोल दादा बोलताय हो हो खरं आहे ते, बरोबर आहे. अमोल दादा काय वाटतं मला? अमोल दादा काय चाललंय तुमचं? आम्ही अमोल दादा खूप दिवसांनी दिसले तुम्ही मला बरं का. मुळात म्हणजे मी पण जास्त लाईव्ह घेत नव्हतो ना, कोणाच्या लाईव्हला जात नव्हतो, कारण की थोडं चाललं होतं छोटंसं मोठंसं, त्यामुळे मला जमत नव्हतं. रात्री बघितली तुमची लाईव्ह मी, म्हणजे असं दोन मिनिट आलो होतो, तुमचे लय गाणे चालू होते रेखा ताईचे तुमचे.
हम्म. त्याच्यामुळे तुम्हाला बोलवलं दादा.
म्हटलं चांगले गाणे चालले चालू. मी मी ऐकत होतो, मी ऐकत होतो गाणे केव्हाचे.
अरे दादा, आज त्याच्यामुळे तर तुम्हाला करायला बोलवलं.
हा बोला ना. मग चला आपण गाण्यांच्या भेंड्या खेळू. आणि दादा बरं का कमेंट करा सर्वांनी पटापट, प्लीज कमेंट करा, सपोर्ट करा. बोला बरं दादा, गाणं बोला बरं. हो का दादा? हा रेखाताई मी तुमची लाईव्ह बघत होतो, कारण तुमचे गाणे रेखाताई म्हणजे असे गाणे होते का हाय हाय दर्द मध्ये दिल, म्हणजे डायरेक्ट असे डायरेक्ट फाडत होते डायरेक्टली. आणि अमोल दादा बोलताय हो हो तुम्ही काही दिसतच नाही, मग आम्ही दिसत दिसत नाही कोणाला, असे अमोल दादा म्हणताय.
अमोल दादा बोल.
दादा होळकर दादा आलेले आहेत, होळकर दादा हाय करतायत. रेखाताई बोलताय मग दादा तुम्ही का आले नाही आता दादा?
हा होळकर दादा.
आ, होळकर दादा लाईक केलेलं आहे. लताताई बोलते आणि दादा आ, तुम्ही स्टॅच्यू आहेत का? आणि दादा थोडा नेटवर्कचा इश्यू आहे लताताई, त्यामुळं थोडं समजून घ्या भावाला. लताताई बोलते होळकर दादा नमस्कार.
बार बार ये दिन आए.
नेटवर्कचा खूप प्रॉब्लेम.
नेटवर्कचा इश्यू. आता क- तब्येत कमी केली बरं का तुम्ही. कमी तब्येत म्हणजे लयच अं, कमी दिसतेय मला आता.
हा ना.
हा, आणि हे का बरं ठेवलंय असं? हे हे इथलं इथलं दिसतं मला थोडं हो.
काहीच नाही.
काहीच नाही का? सगळी मोकळी केली का? असं लांबून बघितलं का असं वाटतं काही थोडी हाय ठेवलेली आहे असं. अं, गाणं म्हणा की आम्ही नाही सांगत गाणं, पण तुम्ही म्हणा आता. ओके अमोल दादा, तुमच्यासाठी गाणं म्हणतो. अं, कोणतं गाणं ते?
नेट चाललंय, एक एक मिनिटाला काय चाललंय.
असं का? नाही, माझं क्लिअर चाललंय, म्हणजे मी एक स्टेबल ठेवलं नाही मोबाईल, त्यामुळे चाललंय माझं व्यवस्थित.
आपडी पोडे.
आपली पोळे. हे काय गाणं आहे असं?
आशिष दादा. आपडी पोडे पोडे.
टंडे टंडा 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 टन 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 डिटिन डिटिन डिन टन.
इपडी पोड.
फक्त म्युझिक ऐकायची, बाकी काहीच करायचं नाही.
मी सांगितलं ते म्हणा म्हणतायत. अमोल दादा पण हसतायत लवकर. हलकर दादा पण हसतायत. आशिष दादा म्हणतात वा मस्त मस्त. रेखाताई पण बघा हसतायत.
<laughs> बंद किया. चालू आहे हो.
दादा पण हसतायत.
हा ना, बघा ना.
दादा म्हणतात वा.
सगळे हसतंय.
दादा, महेश दादा.
बोला ना, बोला ना. लताताई बोलताय, महेश दादा, अं, तुमची बहीण कुठे आहे? पूजा दिदी, तुमची बहीण? माझी बहीण नाही, माझी बायको होती. काय माहित आहे.
रेखाताई जॉईन करणार का तुम्ही?
चला जावा, चालू द्या तुमचं दादा आता.
रेखाताई जॉईन करणार का सांगा कमेंट करा.
एखादे थांबा की. दादा काय म्हणताय? आता पावसाचे दिवस आहेत.
रेखाताई, थांबा, जाऊ नका.
तेच ना, आता पावसाचे दिवस आहेत ना. ओके ओके ताई हसताय. सीसीवरची खाली येऊन कमेंट करायला तर ताई अहो काय आलं ती आहे ना मुळात आहे ना म्हणजे अं, आता काय करणार हो तिला मी बोललो काय ते सगळे ताई दादा बोलता, त्यामुळे तू ताई दादा बोल. आणि तिने मला कमेंट केली का हॅलो माई दादा कसे आहात तुम्ही. मला मी अक्षरशः एवढं हसलो ना काय सांगू तुम्हाला, लय हसलो बरं का. बाकीचे कमेंट करा. सीसीवर कोणी खाली येऊन कमेंट करा प्लीज. मला का हो, मला का हो. अरे देवा दादा का दादा ताई जाऊ द्या हो, काय करणार ते नाही का तूने दि- अं, तूने तोड दिया काय ते गाणं का कसं गाणं हो? दिल तोड दिया तूने बेवफा ये तूने मुझको गरीब जान, काय तर गाणं आहे नाही का ते, तसं आहे ते डायरेक्ट काय करणार आहे आता. ते काय बोलताय तुम्ही गाणं बोला बोला माझ्या दादा मी एकासाठी ऐकायसाठी थांबले. ओके ओके. हा. ते गाणं रेखा ताई, ते गाणं मला चांगलं आठवतंय बरं का.
अभी खूप चला.
नाही नाही आधीपासून नाही. असं घर जला है मेरा क्या बिगड़ा तेरा जो तुझे नया यार मिल गया. क्या फिर ऐसा ही ना. <laughs> हाँ, मुबारक ऐसा कुछ है शायद. <laughs> अं, दादा बाय बायकोने डायरेक्ट दादा केलं. हा ना, आता काय करणार आहे, जे ते बरं आहे. ते म्हणता ना आलिया भोगाशी असावे सादर, असं आहे ते.
यही बोलवा की आता.
ते गाणं एखादं ते गाणं मला ते गाणं आठवायचं, मला ते गाणं खूप आवडतं बरं का. ते गाणं म्हणायचं मी प्रयत्न करतो. ते गाणं रेखा ते मला चांगलं आठवतंय ते. हा ते नाही का होतं नाही का रेखा ते गाणं आहे बघा. दारे आता उघड ग उघड ग कारल्याचे एकवीरा. ते गाण्याची स्टार्टिंग कशी आहे? जोरीने आलो मी तुझ्या जोरीने आलो मी तुझ्या डोंगरा. ते गाणे होते रेखाताई. महेश दादा, दादाची वहिनी, हा ना राव, ढगाला लागली कळ.
<laughs> गाणे ऐका आमच्या, येतोय का आवाज? <laughs> गाणं बोल ना.
मराठी मराठी दूर जाते.
हो नाही का? होळकर दादा. मी फक्त बसलोय, पण आमची खरी लायची मजा मला इकडे येते बरं का. हा. ओ सनम ओ सनम गाणं बोला. वो गाणं कौन सा रे? ओ सनम ओ सनम काश होता अगर, काश होता अगर.
जिंदगी का सफर.
हे आणि स्टॅच्यू झाले का काय करते काय कळत नाही मला राव. तुम साथ होते अगर, तुम साथ होते अगर. हाँ नहीं, तू साथ है मेरे. नहीं, वो दीदी है मेरी, तू साथ है मेरे. हाँ, वो दादा है लेकिन वो सो गए शायद, मेरे को ऐसा लग रहा है क्योंकि उनका कमेंट कुछ नहीं आ रहा है मेरे को. अनिल दादा आहेत का? हॅलो. अरे उनका नेटवर्क का इश्यू है थोड़ा घर में. साऱ्या गावात सारा बोबाटा झाला, पाणी येणार हाय सर्व जण नळाला. अग लवकर उरकून घे, तांबड फुटाया लागलं, तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटाया लागलं. रेखाताई थांबा की हो. आणि होळकर दादा हसताय. सोनलताई आलेला आहे. सोनलताई बोलताय नमस्कार दादा. नमस्कार ताई, खूप खूप धन्यवाद ताई लाईव्ह आल्याबद्दल आमच्या, खूप खूप धन्यवाद. Thank you so much ताई. सोनलताई बोलताय दहा नंबर लाईक केलं दादा, धन्यवाद ताई, धन्यवाद धन्यवाद ताई. जेवण झालं का रे सोनलताई बोला. होळकर दादा हसताय. साऱ्या गावात सारा बोबाटा झाला, पाणी येणार हाय सर्वजण नळाला. आणि सोनालीताई बोलताय जेवण झालं का दादा? हो ताई, जेवण झालं आमचं. सोनालीताई बोलताय होळकर दादा नमस्कार. होळकर दादा तुम्हाला सोनालीताई नमस्कार केलेला आहे, त्यांना रिप्लाय करा. सकाळ सकाळी लागलाय डोळा, बघतोय रिक्षावाला गवाटी मध्ये लागतोय रिक्षा. <laughs> प्रियंका बोलते अनिल दादाला.